दीपावली सुट्टीचा आनंद अनेक जण देवदर्शन आणि पर्यटनानं घेत असतात. सलग सुट्ट्या असल्यानं गेले 3 दिवस Kolhapur शहर भाविक पर्यटकांच्या गर्दीनं हाऊसफुल झालंय. आज शासकीय सुट्टीचा शेवटचा दिवस, त्यामुळं अंबाबाईच्या दर्शनासाठी मंदिरात प्रचंड गर्दी झाली होती. भवानी मंडपापर्यंत भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. शनिवारी आणि आज मिळून तब्बल 4,02,000 भाविकांनी अंबामातेचं दर्शन घेतलं.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी दिवसेंदिवस गर्दी वाढतीये. सणासुदीच्या दिवसात तर Kolhapur जिल्ह्यातील पर्यटन स्थळं पाहण्यासाठी आणि करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी Kolhapur हाऊसफुल होतंय. दीपावली पर्वातील पाडवा, भाऊबीज आणि त्याला जोडून सलग सुट्ट्या आल्यानं श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होतीये. शनिवारी 1,87,253 भाविकांनी देवी दर्शन घेतलं. आज दीपावली पर्वातील सुट्टीचा शेवटचा दिवस आणि रविवार असल्यानं भाविकांची सकाळपासूनच श्री अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली होती. अनेक भाविकांनी सकाळी अभिषेक आणि अन्य विधीतही सहभाग घेतला. सकाळी 11 नंतर दर्शन रांग वाढत गेली. दुपारी आणि सायंकाळी ही रांग भवानी मंडपापर्यंत गेली होती. आज सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत तब्बल 2,14,510 भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीकडे झाली आहे. त्यामुळे मंदिर परिसरातील पूजेचं साहित्य विक्रेते, हॉटेल्स, यात्री निवास, रिक्षावाले, खाद्यपदार्थ विक्रेते यांचंही अर्थचक्र गतिमान झालंय. एकूणच आजचा रविवार गर्दीचे उच्चांक निर्माण करणारा ठरला.